आज बहुचर्चित छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन चरित्रावरील छावा चित्रपट सोलापुरातील सर्व चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालाय. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी फर्स्ट शो फर्स्ट डे या चित्रपट पाहण्यासाठी त्यांनी गर्दी केली होती. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या पोस्टरला पुष्पवृष्टी व फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोषात जल्लोष करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेवच्या घोषणेनं परिसर दुमदुमला होता.
संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी जय! भवानी जय! शिवाजी! हर हर महादेव! महादेव!
या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रमी इतिहास हा मांडण्यात आला होता. रयतेच्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाचंही बलिदान दिलं होतं. चित्रपटाला हे दृश्य पाहून अनेकांना गहिवरूनही आलं होतं. तरी सोलापुरातील सर्वांनी सहकुटुंब हा चित्रपट पाहावा असं आवाहन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलं.
तमाम सोलापूरकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात ते सोलापुरातील भव्य दिव्य प्रदर्शन सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025 यंदा रौप्य महोत्सवी वर्ष, दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी 2025, वेळ दुपारी 4 ते 9:30 पर्यंत, तर रविवार सकाळी 11 ते 9:30 पर्यंत. स्थळ होम मैदान, सोलापूर.